रविवारी विशाळगडवर झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान सोमवारी Kolhapur मध्ये दाखल झाले. गेल्या वर्षभरात Kolhapur आतील जातीय सलोखा बिघडवणाऱ्या तीन घटना घडल्या. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खान यांनी वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी विशाळगड अतिक्रमणमुक्त आंदोलन झालं. या आंदोलनाला विशाळगड आणि गजापूर परिसरात हिंसक वळण लागलं. मुस्लिम समाजातील लोकांची घरं आणि दुकानांची तोडफोड झाली. त्यानंतर सोमवारी राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान Kolhapur मध्ये दाखल झाले. मुस्लिम बोर्डिंग इथं त्यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन चर्चा केली. भविष्यामध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याची सूचना शासकीय अधिकाऱ्यांना केल्याचं त्यांनी सांगितलं.
आई जी साहब से, कलेक्टर साहब से, एस पी साहब से बात की और वहाँ पे लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन ख़राब ना हो उसका उनको ध्यान रखने के लिए बोला और अभी मैं जाके देख के आता और देख के आने वाला और उसके बाद जो भी रहेंगे हम कार्रवाई करेंगे। बिल्कुल यहाँ पे लॉ एंड सिचुएशन जो है वो लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन ख़राब नहीं होनी चाहिए। और अभी मैं पर्सनली जाके आई जी साहब से मीटिंग कर रहा हूँ और एस पी साहब से भी, और कलेक्टर को कड़े निर्देश देंगे कि ऐसा दोबारा ना हो, क्योंकि महाराष्ट्र भी क्या विकास की ओर अग्रसर है, तो ये सब चीज़ों के लिए यहाँ जगह नहीं है।
वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर प्यारे खान यांनी सोमवारी रात्री उशिरा विशाळगड गजापूर परिसराला भेट दिली. यावेळी गणी आजरेकर, कादर मलबारी, सलमान मौलवी यांच्यासह मुस्लिम बोर्डिंगचे पदाधिकारी उपस्थित होते.